देश रक्षा कौन करेगा, हम करेंगेची सामूहिक घोषणा. 26 जानेवारी 2024 रोजी आपण 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपण देशातील प्रत्येक नागरिकाला प्रतिष्ठा आणि समतेची ग्वाही देणारे संविधान स्वीकारले. स्वातंत्र्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि आर्थिक व सामाजिक न्याय हे संविधानाचे मूलाधार आहे. याचा प्रत्येक भारतीयाला सार्थ अभिमान वाटतो. प्रजासत्ताक दिन लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी संविधान सन्मान दिन म्हणून साजरा करताना संविधान सन्मान आणि संविधानाचे रक्षण या देशातल्या प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहेत. यासाठी आत्मबलिदानाची तयारी ठेवा, असे आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे तिरंगा ध्वजारोहणावेळी केले आहे. शुक्रवारी 26 जानेवारी 2024 रोजी माकपचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व संविधान सन्मान दिन बाईक रॅली आयोजन पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सदर रॅली ही यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश कोंगारी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, सिद्धप्पा कलशेट्टी, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, हनीफ सातखेड, सलीम मुल्ला, दाऊद शेख, विल्यम ससाणे, नरेश दुगाणे, दीपक निकंबे, वसीम मुल्ला, वीरेंद्र पद्मा, अप्पाशा चांगले, रफिक काझी, वसीम देशमुख आदींसह शेकडो कार्यकर्ते परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी केले.
कदापि या देशामध्ये रावणाचं राज्य निर्माण होऊ देणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला घटना दिली. ही घटना देशाची आत्मा, सगळ्याला समान अधिकार दिलेला. परंतु भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघटना या देशामध्ये या घटनेऐवजी मनुस्मृती या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याच लोकांना माहित नाही मनुस्मृती का. मनुस्मृती म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था.